हार होणं खूप गरजेचं आहे आणि जेव्हा हार होतेच तेव्हा आपल्याला आपल्या चुक्या दिसून येतात की आपलं नियोजन कुठेतरी चुकलं. विकत घेणं आणि दावणीतून घडणं याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि बाबांचं आधी म्हणणं होतं की आधी आपला पाया फाउंडेशन मजबूत हवं आहे, त्याच्यानंतर कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही उतरा. बघा, आता तीन फेऱ्या आणि बिंजोड हे दोन वेगवेगळे खेळ राहिले. तीन फेऱ्यामध्ये एक ती माझ्या तिकडची वेगळी आहे ना, बिंजोडची वेगळी आहे.
जाता आता शेवटचा प्रश्न घेईल. खूप चांगली सीझन राहिली, पुढे काय अपेक्षा असतील आणि आता कसं नियोजन असेल पुढचं?
अपेक्षा म्हणजे भाऊ पूर्णच केलेल्या आहेत आपल्या अपेक्षा त्यांनी जवळपास. आपल्या हिंदकेसरीची अपेक्षा होती तर लास्ट मैदानामध्ये ती आपली पूर्ण झालेली आहे. आपला फोकस बिंजोडवर असणार आहे आणि आपले लवकरच समजा मैदान ऑक्टोबरमध्ये मला वाटतं सुरू होतील आपले दिवाळीनंतर, तर तिथलं जास्त नियोजन आपलं लक्ष आता तिथे असेल बिंजोडवर. आता सध्या आपल्याकडे चार बैल आहेत. एक लक्ष आहे त्याच्यामध्ये आणि सरपंच आहे, त्याच्यानंतर भोला आहे आणि एक सुंदर आहे वासरू.
नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे सर्वांचा लाडका लक्ष्या म्हणजेच आपले प्रसिद्ध गाडा मालक गोपाळबाबा महाराज म्हात्रे चिंचपारा कल्याण यांच्या दावणीला. आणि भरपूर दिवस माझी इच्छा पण होती की लक्षाची एखादी मुलाखत त्यांच्या गोट्यावर घ्यावा आणि अखंड महाराष्ट्रामध्ये आज चर्चेत असलेला हा लक्ष्या खरोखर ज्यावेळेला सुरुवात झाली पलायची मुंबईला मला वाटतं खूप कमी त्याची ओळख होती, पण जसं जसं मला वाटतं चांगले चांगले पैरे होत गेले किंवा चांगले चांगले मैदानं करत गेला, मुंबईला चांगले चांगले बिंजोर खेळत गेला, तर चिंचपारकरांचा नाव मला वाटतं आधी पण खूप जरा नाव चिंचपार गावाचा होता. हा एक बिंजोरचा मैदानसुद्धा चिंचपार गावाच्या इथं पाठीवर व्हायचा. तर त्याच्यानंतर आता कुठेतरी एक नाव चिंचपारकरांचा थांबला होता, पण आज तुम्ही बघत असाल गोपाळबाबा महाराज हा नाव प्रत्येक मैदानामध्ये तुम्हाला ऐकायला मिळत असेल. तर त्याच्या मागचं कारण म्हणजे दावणीला उभा असलेला हिंद केसरी लक्ष्या. तर आज लक्षाची मुलाखत घेऊया, कसा आला दावणीला, आत्तापर्यंत काय इतिहास राहिला त्याचा, ही सीझन कशी गेली त्याच्या नावावरती बघूया. चला आपण मंडळी आपल्यासमोर आहेत सागरदादा म्हात्रे, एक चांगला असा प्रतिनिधित्व करतात लक्षाचा. आज अखंड महाराष्ट्रभर लक्षाला कुठं पण घेऊन जायचं असेल, काय करायचं असेल, सागरदादा देखरेख असते आणि त्यांचं नियोजन असतं. आपण विचारूया त्यांना. सागरदादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
सर्वप्रथम आज पहिल्यांदा तुमच्या दावणीला आलो आहे, लक्षाचं आणि तुमचं चॅनलवरती मनापासून स्वागत असेल.
तुमचंही भाऊ धन्यवाद, कारण आपल्या इथल्या गोठ्यावर तुमची पहिली मुलाखत आहे आणि त्याबद्दल तुम्ही घ्यायला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
बरं, आता आपण लक्षाच्याकडे जाऊया, कारण आज अखंड महाराष्ट्रभर नाव होतं आहे गोपाळ बाबा महाराज म्हात्रे चिंचपारा कल्याण. तर कुठेतरी हा नाव थांबत नाही आणि कंटिन्यू प्रत्येक मैदानामध्ये दिसतोय आम्हाला आणि प्रत्येक मैदानामध्ये चांगले चांगले पैरेसुद्धा होतात. आत्तापर्यंतचा प्रवास आपण जाणून घेऊया. तर कसा राहिला आतापर्यंत प्रवास?
आतापर्यंतचा प्रवास लक्षाचा खूपच छान राहिलेला आहे, कारण त्याला पैरे खूप चांगल्या याच्या मिळालेत, कारण त्याला तोडीचे बैलं मिळाली, त्याच्यामुळं लक्षाने आज आपलं नाव केलेलं आहे. आणि प्रवासाचं जर म्हटलं तर आपण बिंजोडमध्ये सुरुवात राणापासून केली शिलगावच्या आणि एक तीन फेऱ्यामध्ये आपल्याला बबलू शेटे यांचा हरण्या यांनी आपल्याला स्टेज प्लॅटफॉर्म उभं करून दिलं, कारण त्याच्यामधून आपण पहिल्या मैदानाची सुरुवात केली.
आता तुमच्या दावणीला सध्या किती बैल आहेत आणि आता हा जो मी गोटा बघतोय समोर, हा गोटा किती वर्षापासून आहे?
हा गोठ्या आता आपण एक 3 वर्षापासून गोठा आहे आपला, जेव्हा आपली सरपंचाची खरेदी झाली ती. आणि आता सध्या आपल्याकडे 4 बैल आहेत. एक लक्ष आहे त्याच्यामध्ये आणि सरपंच आहे, त्याच्यानंतर भोला आहे आणि एक सुंदर आहे वासरू. हो, लक्षाची जेव्हा खरेदी केली आपण बिंजोड सध्याच खरेदी केली होती. 3 फेऱ्याचा विचारसुद्धा नव्हता आपल्याकडे, पण जशी त्याने आपल्याजवळ आल्यानंतर जी गती लागली त्याची आणि ज्या ज्या गतीने तो जीवाचं रान करून जो पळतो त्याच्या हिशोबाने त्यांनी सर्वच अपेक्षा आमच्या पूर्ण केल्या. आणि जर तुम्ही जो विचारलं त्याप्रमाणे सुरुवातीला तर बाबा आपण एक 10-11 हजाराची किंवा एक नाव हलकंसं देऊन किंवा कोणावर फिरू या हिशोबाने आपण याची खरेदी केली होती. पण तो ज्या गतीने पळायला लागला ते खूपच अप्रतिम पळायला लागला आणि नंबरामध्ये खेळायला लागला. पैऱ्याच्या अडचणी म्हटलं तर भाऊ आता इथं आपल्याकडे होतातच, कारण सुरुवात तुम्हाला सांगितलं मी की आपल्या बबलू शेठच्या हरण्यामध्ये झालेली आहे आणि महान भारत केसरी हरण्यासोबत आपल्या जी सुरुवात झाली त्याच्यामुळे 3 फेऱ्याला एक अडचणी फार कमी झाल्या. तसंच बिंजोडला आपली राणासोबत सुरुवात झाली आणि हरण्यासोबत आपला फेरा पण पडला, तर त्याच्यामुळे एवढा त्रास नाही होत. पण आमची इच्छा आहे अजून काही बैलां पळायची, ती पण होईल लवकरच. प्रत्येकाने शब्द दिलेले आहेत की पळू आपण गाडी म्हणून.
बरोबर आहे. खरेदीच्या विषयी सांगा ना, कारण कुठेतरी बघा बैल बघितल्यानंतर असं वाटतं की घरगुती बैल आहे, काय बोला?
हां हां हो, आता जर त्याच्या स्ट्रक्चरचं मग आपण विचार केलं तर घेताना प्रत्येकजण म्हटलं की काय स्ट्रक्चर बघून घेतलं बैल, पण आम्ही जेव्हा घ्यायला गेलो तेव्हा पळताना त्याला बघितलं होतं आणि त्याची गती बघून आम्ही घेतली होती. अप्रतिम पळतो बैल, बैलाला पळण्याबद्दल कोणी नाव नाही ठेवू शकत.
आणि कुठून खरेदी केलेली आहे काय?
ह्याची खरेदी आपण संभाजीनगरवरून केलेली आहे. समीर पटेल म्हणून आहे सायगावचे, त्यांच्याकडून केलेली आहे खरेदी. तसं म्हटलं तर खूप कमी आहे त्याच्या गतीच्या हिशोबाने, फक्त 5.5 लाखाची आपण केलेली आहे ती. नक्कीच भाऊ, बघा आता खरेदी त्याची जी झाली त्यांनी जो पैसा आम्ही टाकला त्याच्यावर त्यांनी आम्हाला दुपटी तिपटीने दिलं म्हटलं तरी चालेल, कारण जी 5.5 लाखाची खरेदी आपली झाली ती कधीच त्यांनी आपले पूर्ण पैसे फेडून टाकले आपले. आणि आज जो गतीने पळतो तो फक्त बाबांच्या नावासाठी पळतो. हो बघा, मिळवून दिलं म्हटलं तर आता तुम्ही घरी आले तर तुम्हाला दिसूनच येईल ती. आणि एक सेकंड गोष्ट म्हणायचं झालं तर त्यांनी जे मिळवून दिलं खूप काही मिळवून दिलं. घरात येणारा प्रत्येक पाहुणा म्हणा किंवा आपला मित्र म्हणा, आल्यानंतर पहिला क्षण आपण त्यांनी जेवढ्या आपल्याला एक गिफ्ट दिल्या, ढाई दिल्या 3 नंबरमध्ये बिंजोडमध्ये, तर त्या आपण पूर्ण सजवून ठेवलेल्या आहेत घरामध्ये. आणि गेल्यानंतर प्रत्येकाची नजर पहिली तिथे जाते आणि मग तेव्हा विचारलं जातं या क्षेत्राशी समजा एखाद्याचा संबंध नसला तर कुठून आल्या, कशा आल्या. आजपर्यंत फक्त एक क्रिकेटमध्ये मिळतात ही जाण होती लोकांची, पण लक्षांनी ते आम्हाला क्रिकेटमध्ये न मिळता बैलगाडी क्षेत्रामध्ये मिळवून दिलेलं आहे आम्हाला ते.
हो, नक्कीच लक्ष आज मुंबईला आहे आणि वरती ठेवायचं म्हटलं तर आपले संबंध खूप चांगले आहेत. एक पुसेगावचे आप्पा म्हणून आहेत, त्यांच्याशी आहेत. फलटणला सनी करचे म्हणून आहेत, त्यांच्याशी संबंध चांगले आहेत. एकदम घरचे रिलेशन. बैल आपण तिथे ठेवू शकतो. आपली दोन बैलंसुद्धा आहेत त्यांच्याकडे, पण लक्षाला इथे ठेवण्याचं कारण एक फ्रेंड सर्कल खूप मोठा आहे आपला आणि सेकंड गोष्ट, घरातले जे मेंबर्स आहेत, एक दिवसातून एक चक्कर तरी त्याला बघायला हवं आहे, त्याला येणार बैल गोठ्यामध्ये हवे, त्याच्यामुळे आम्ही लक्षाला इथे ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा, आवडीमुळे ठेवलेलं आहे. वडिलांना तेव्हापासूनच छंद होता, ते जायचे पण शर्यतींना. याच्या आधी आमच्याकडे बैलंसुद्धा होती. त्याच्यानंतर काही कारणास्तव एक व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण दुर्लक्ष केलं होतं आणि वडिलांनी पण त्यांचा छंद पूर्णपणे बंदच केलं होतं. बंद केल्याच्या नंतर झालं काय, पुन्हा आपण आर्थिकदृष्ट्या घराकडे चांगलं पण लक्ष दिलं आणि बाबांचं आधी म्हणणं होतं की आधी आपला पाया फाउंडेशन मजबूत हवं आहे, त्याच्यानंतर कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही उतरा, तुम्हाला एक नशिबाने साथ दिली तर नक्कीच तुम्ही ते हासिल कराल. त्याच्या हिशोबाने आपण आधी एक घरची आर्थिक स्थिती चांगली मजबूत करून ठेवली, भक्कम करून ठेवली आणि त्याच्यानंतर मग ह्या क्षेत्रामध्ये आपण उतरलो. बघा, आता तीन फेऱ्या आणि बिंजोर हे दोन वेगवेगळे खेळ राहिले. तीन फेऱ्यामध्ये एक ती मजा तिकडची वेगळी आहे ना, बिंजोडची वेगळी आहे. सुरुवात आपली ही हारण्यामध्ये झाली होती. तीन फेऱ्यामध्ये आपण जेव्हा खरेदी झाली तेव्हा पैरा व्हायला खूप अडचणी येत होत्या आपल्याला. तर त्यावेळेला आपल्याला बबलू शेटनी एका शब्दावर दिलं होतं की मी देतो, नको काळजी करू, हरण्यामध्ये पाळल्यानंतर खूप सारे पैरे येतील. आणि खरोखर तशीच गत झाली. जेव्हा आम्ही पळालो तीन फेऱ्यामध्ये, काही कारणास्तव गाडी म्हणजे फाटी एकदम आपल्याला हे भेटलेली ओबडधोबड होती, गाडी बाउन्स झाली होती. त्याच्यामुळे कुठेतरी सेमीला एक थोडक्यात आपण मार खाल्ला होता. पुण्यामध्ये मैदान होता धोंडला. त्याच्यानंतर आपण तिथे गती जी बैलांची लागली त्या हिशोबाने पैऱ्याला पण फोन यायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर मग बिंजोडमध्ये आपल्याला एक शिलचा राणा आहे, त्या राणामध्ये आपण पाहायला सुरुवात केली. नक्कीच आता बघा, तसं म्हटलं आपण आता रामश्याम मैदानात आपली सुरुवात झाली. त्याच्यामध्ये आपली रोप पटेलसोबत आपली पहिली गाडी झाली होती. त्याच्यानंतर एक आपली बदलापूरवाल्यांचं आपलं मेहबूबसोबत झाली. एकदम दोस्ती खातीर आमच्या गाड्या झालेल्या आहेत. खुटारीच्या सोन्यासोबत झाल्या गाड्या आपल्या. त्याच्यासोबत आपल्या दोन गाड्या झाल्या, एकामध्ये आपण जिंकलो, एकामध्ये पराभूत झालो. शेवटी हा खेळ राहिला, कुठेतरी हार जीत ही राहतेच आणि ती पचवण्याची जर आपण क्षमता ठेवली तर नक्कीच या क्षेत्रामध्ये मजा आहे. तुम्हाला सांगतो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आपली जी गाडी झाली होती पहिली बिंजोड झाली होती, रोप पटेल यांचा सर्जा होता आणि डोंबिवलीवाल्यांचा शिवा होता. तर आपण शिवामध्ये दोन मैदानं पळालो. एक इथे पळालो आपण एकविरेला, तिथे आपण 2 नंबर केला होता.
आणि त्याच्यानंतर आपण कातर खटावला पळालो विठ्ठल केसरीला, तर त्यावेळेला आपण गुलालास पात्र झालो होतो. कारण काय झालं, त्या बैलाला म्हणजे पळताना थोडं अडचण आली शिवाला, त्याच्यामुळं थोडं कमी निघाला. आणि नंतर आम्हाला कल्पना आली की जेव्हा चेकिंग केलं, बैल खाणं पिणं त्यांनी बंद केलं होतं, तेव्हा कल्पना आली की त्या बैलाला एक आतड्यांना सूज मारली, त्याच्यामुळं तो बैल कमी पळाला. पण तेवढं असताना सुद्धा त्या बैलांनी ज्या गतीने पळत होता आणि गाडी फायनलला ठेवली, हे विशेष कौतुकास्पद आहे. <laughs> नक्कीच आता बाबासोबत असल्यानंतर ऊर्जा तर वेगळीच असते, कारण कसं ते सर्व मुलांना घेऊन निघतात आणि बाबा निघाल्यानंतर मुलंही खूप जास्त निघतात मैदानामध्ये. आणि ते एक 82 वर्ष आज त्यांचे आहे ना, ते मैदानामध्ये येतात, ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
बरीचशी मैदानं आता त्यांच्यासोबत केली, काय घेतलं त्यांच्याकडनं शिकण्यासारखं?
शिकण्यासारखं म्हणजे त्यांनी जेव्हा सुरुवात झाली आपली या खेळामध्ये तेव्हाच आपल्या सर्वांना सांगितलं की ह्या क्षेत्रामध्ये असं आहे की तुम्ही जर मैत्री करत सुटले तर तुमची पूर्ण कानाकोपऱ्यात मैत्री जाईल, आणि जर तुम्ही ती गोष्ट नाही केली आणि जर भांडणांचा जर विचार केला तर त्या दोन्ही गोष्टी असतात, तर तुम्ही फक्त मैत्री जपण्याचा प्रयत्न करा. आपण तोच दृष्टिकोन ठेवलेला आहे. आपण ज्यांच्याशी गाड्या खेळलो पुन्हा आपण त्यांच्यासोबत पैऱ्यामध्ये पण पळालो, कारण हे शक्य का झालं, बाबांनी सांगितलेली गोष्ट आहे की आपल्याला फक्त मैत्री जपायची आहे. आज ही गोट्यातली लक्ष्मी आपल्या प्रत्येकाच्या एक 4-5 वर्ष पळते, त्याच्यानंतर पुन्हा कुठेतरी ती एक वयानुसार ती कुठेतरी थांबते, त्याच्यानंतर पुन्हा एखादी लक्ष्मी आपल्यासोबत लाभलीच तर पुन्हा पैरं होणं आणि शेवटी आणणार कोण आहेत बैलांचं शौक, ज्यांना शौक आहे तेच घेणार आहेत. आणि आज आपला पळतो तर उद्या त्यांचंही पळणार आहे, त्यांची गरज आपल्याला भासतेच.
2024 ते 2025 हा सीझन कसा राहिला तुमच्या दावणीसाठी, तुमच्या गावासाठी आणि लक्ष्यासाठी?
नक्कीच आता बघा, गावाचा विचार केला, गावाचं आणि आपलं स्वतःचं, तर लक्षांनी ह्या सर्वांचंच खूप नाव केलेलं आहे. याच्या आधी नाव होतं, कारण गावामध्ये चांगले चांगले बैलं होऊन गेली आणि आपला चिंचपाड्याचं मैदान पण व्हायचा बिनजोडचा. आणि आता ह्या सीझनला आपल्याकडे 24-25मध्ये लक्ष आला आणि लक्षाने बिंजोडमध्ये पण चांगल्या शर्यती झाल्या, एक आपल्या 2-4 शर्यती पडल्या पण त्याच्यामध्ये, आणि जिंक हार होत राहते ती. आणि 3 फेऱ्यामध्ये पण खूप चांगलं गेलं. आता पण लक्ष कंटिन्यू गुलालामध्येच आहे 3 फेऱ्यामध्ये पण.
विचार घेऊन घरी येतो आपण, चला आज आपण हार घेऊन चाललोय घरी, तर नंतर कसा काय विचार केला जातो की पुढच्या मैदानाला कसा आपण पुढचा प्रवास करायचा?
काय भाऊ, हार होणं खूप गरजेचं आहे आणि जेव्हा हार होतेच तेव्हा आपल्याला आपल्या चुक्या दिसून येतात की आपलं नियोजन कुठेतरी चुकलं, काहीतरी अडचण असेल, तर ती हार ही गरजेचीच आहे माझ्या मते तरी. जर आपण 2 शर्ती जिंकतो ना, 2-3 शर्ती जिंकतो, याच्या पाठीमागे एक तरी हार असावी, कारण खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत आणि खूप समजा चेंजेस आणण्यासारख्या गोष्टी आहेत ह्या क्षेत्रामध्ये. आणि त्या हारीबद्दल जर म्हणायचंच झालं तर एक जीवनातला ह्या क्षेत्रातला तर नक्कीच एक अमूल्य घटक आहे तो. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला दिसून येतात, शिकण्यासारख्या असतात.
लक्ष तर आहेच दावणीला, पण आता तुम्ही सांगितलं की दोन वासरं पण आहेत, सरपंच आहे. काय वाटतं लक्षाचे गुण कुठल्या वासरामध्ये किंवा कुठल्या बैलामध्ये आल्यात का?
हा, नक्कीच. आता सध्या तरी नाही म्हणू शकत, कारण आता भोला आहे, सुंदर आहे, ही वासरं दोन घडतात आपल्याकडे आणि पुढे गती जर एवढी लावलीच लक्षाच्या एवढी तर खूपच अभिमानाची गोष्ट होईल ती आमच्याकरता. कारण आपल्या दावणीतून एखादी गोष्ट घडली तर खूप महत्त्वाचं आहे. विकत घेणं आणि दावणीतून घडणं याच्यामध्ये खूप फरक आहे आणि घडावी अशी आमची पण इच्छा आहे, दोघांमधून एकतरी निघावं. बघा, नातं आणि फ्रेंड सर्कल होतंच आपलं, पण या लक्ष आल्यामुळं ना आपले एक कॉन्टॅक्ट पण खूप वाढले आणि एक नवीन नवीन शिकण्यासारख्या गोष्टी पण आहेत. प्रत्येकाकडून घेण्यासारखी गोष्ट असते. भले हा क्षेत्र जरी आपण सोडलं तरी शिकण्यासारखं खूप आहे याच्यामध्ये. लक्ष आल्यापासून आपल्या दावणीला खूप बदल म्हणजे असे झाले की एक मित्र सर्कलमध्ये आणि या क्षेत्रामध्ये जिथून आपण आलो तर आधी आपल्याकडे एक सरपंच पळत होता, त्याच्यानंतर सरपंचानंतर खरेदी झाल्या आपल्या, आपण कमी जास्त पळत होते. त्याच्यानंतर मागच्या वर्षी याची जी खरेदी झाली तिथून तर खूपच एक अभिमानाची गोष्ट झाली, कारण प्रत्येक ठिकाणी आपण जिथे जिथे गेलो तिथे लक्षाचं आवर्जून नाव काढलं जातं आणि त्याच्यामुळं आमचं नाव काढलं जातं की बाबा आज कुठे पळवणार आहात, कुठे पळाला बैल, शर्यतीचं काय झालं, वरती मैदानाला गेलं तर काय झालं, नंबर आलं की नाही आलं, या सर्व गोष्टी विचारल्या जातात. तर खूप अभिमानाची गोष्ट वाटतं की आज आपल्या दावणीला अशी वस्तू घडली की जिने फार आपलं नाव उंच नेऊन ठेवलं आणि ह्या क्षेत्रामध्ये एवढं आपलं काय वर्चस्व नव्हतं, पण एका लक्षामुळं आज खूप ती गोष्ट प्राप्त झाली आपल्याला. हा, नक्कीच. बघा, आता हा क्षेत्र कोणताही जर क्षेत्र आपण आहोत जोपासायची झाली तर पैशाशिवाय काहीच होत नाही आणि पैसा खूप महत्त्वाचा आहे. जर आपण समजा बिना भांडवलाचं जर कोणती गोष्टी जास्त तग नाही धरू शकत आपण त्याच्यामध्ये. जर आपल्याला कायमस्वरूपी एक पीठ पकड ठेवायची आहे तर पैसा, आर्थिक अडचणी आपल्याला नाही भासल्या पाहिजे, याच्याकरता पाया भक्कम असणं खूप गरजेचं आहे. आता आपलं जर म्हणायचं झालं तर कन्स्ट्रक्शन लाईन्स पण आहेत, रेंटलने आपलं शॉप्स वगैरे ते चांगल्या प्रकारे आपला भक्कम मजबूत पाया आहे त्या हिशोबाने, त्यामुळे अडचणी काही जाणवत नाही. आणि हा क्षेत्र जरी म्हटलं आपल्याकडे तर बिनजोडचं झाली तर पैसा हवा आहे आणि वरती खेळायचं जरी म्हटलं तरी पैसा हवा आहे.
जाता आता शेवटचा प्रश्न घेईन. खूप चांगली सीझन राहिली, पुढे काय अपेक्षा असतील आणि आता कसं नियोजन असेल पुढचं?
अपेक्षा म्हणजे भाऊ पूर्णच केलेल्या आहेत आपल्या अपेक्षा त्यांनी जवळपास. आपल्या हिंदकेसरीची अपेक्षा होती तर लास्ट मैदानामध्ये ती आपली पूर्ण झालेली आहे, कारण गोव्याला आपण राहिलो तिथे आणि ती अपेक्षा पूर्ण झाली. आणि पुढचं नियोजन म्हटलं तर आता जास्त करून आपला फोकस बिंजोडवर असणार आहे आणि आपले लवकरच समजा मैदान ऑक्टोबरमध्ये मला वाटतं सुरू होतील आपले दिवाळीनंतर.
तर तिथलं जास्त आपलं लक्ष आता तिथे असेल बिनजोडवर.
बरोबर. धन्यवाद काही थोडीशी माहिती दिल्याबद्दल. आणि माहिती दिल्यानंतर कसं आपल्याला आता लक्षाच्या आत्तापर्यंत माझ्या चॅनलवर भरपूर साऱ्या मुलाखती आहेत, पण मला वाटतं आज पहिल्यांदा अशी मुलाखत होते की लक्षाचा पूर्ण आपण इतिहास जाणून घेतला, कधी आला दावणीला, काय मिळवून दिलं त्यांनी, गावामध्ये काय चर्चा होते, शहरामध्ये काय चर्चा होते, नातेवाईकामध्ये काय चर्चा होते, या सर्व गोष्टी जाणून घेतल्या. तर नक्कीच माझ्याकडनं कायम तुम्हाला शुभेच्छा असतील. जसं आत्तापर्यंत एक नंबरामध्येच पळतो लक्ष, याच्या पुढं पण असंच पलावा. चांगली चांगली मैदानं, हिंद केसरी मैदानं असतील, मुंबईची बिंजोरचे चांगली चांगली मैदानं, सर्वांची मैत्रीपूर्ण गाड्या खेळा आणि सर्वांची सोबत चांगलं असं प्रेमाचं नातं जुळवा आणि कायम शुभेच्छा असतील तुम्हाला.
नक्की, धन्यवाद भाऊ.